नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पंढरपूरच्या वारीला सुरुवात झालेली आहे. आता एकादशी लवकरच जवळ आलेल्या आहेत. तर काटेवाडीतून पालखी निघालेली आहे. तर या काटेवाडीमध्ये संततुकाराम महाराजांच्या पालखीला मेंढ्यांचं रिंगण आणि धोतराच्या पायघड्या ह्या का घालण्यात येतात बरं? त्यामागचं रहस्य, त्यामागचं कारण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टाळ, मृदंग, अभंगवाणी आणि ढोल ताशांच्या गजरात पालखीचं स्वागत होत असतं. गावात उत्सवाचं वातावरण निर्माण होतं आणि सर्वत्र ज्ञानोबा तुकारामाचा गजर ऐकायला मिळतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकांना या सोहळ्यात सहभाग घ्यायला मिळतो. या परंपरांतून काटेवाडी गावांमध्ये ह्या परंपरा निभावल्या जातात. तर गावात या यामुळे आत्मा जिवंत होतो. मेंढ्यांचं रिंगण आणि पायघड्यांची सेवा यामुळे ह्या पालखीचा सोहळा केवळ धार्मिक यात्रा न राहता सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा भाग बनतो. तुकोबारायांच्या पालखीचं काटेवाडीत आगमन म्हणजे तिथल्या ग्रामस्थांसाठी केवळ धार्मिक सोहळा नसून एक सणच असतो. वर्षभर प्रतीक्षा केलेली ही पालखी जेव्हा गावात पोहोचते तेव्हा श्रद्धा, भक्ती आणि सेवा याचा अनोखं दर्शन घडतं. या काटेवाडी गावामध्ये संततुकाराम महाराजांच्या पालखीला दरवर्षी मेंढ्यांचं रिंगण घालण्याची परंपरा आहे. यामध्ये माने, केसरकर, महानवर, काळे आणि मासाळ या घराण्यांच्या मेंढ्यांना मान असतो. आजही या परंपरेनुसार या गावामध्ये पालखी पोहोचते. मेंढ्यांनी पालखीला तीन वेळा वळसा घालून रिंगण घातलं जातं. या दरम्यान ही परंपरा एक सत्य घटनेवर आधारित आहे. काही वर्षांपूर्वी काटेवाडीत आणि आजूबाजूच्या भागात मेंढ्यांमध्ये एक दुर्धर रोगाची साथ पसरली होती. अनेक मेंढ्यांचा त्यामध्ये मृत्यू झालेला होता होऊ लागला. तेव्हा त्यावेळी एका मेंढपाळानं आपल्या मेंढ्यांसह तुकाराम महाराजाच्या पालखीला तीन वेळा रिंगण घातलं आणि रोग थांबावा अशी मनोभावे प्रार्थना केली. तर मित्रांनो, तेव्हा चमत्कार घडला की त्या रोगावर नियंत्रण मिळवलं आणि मेंढ्या ह्या वाचल्या. हीच घटना गावकऱ्यांनी तुकोबारायांची कृपा मानून श्रद्धेनं पुढं चालवली आणि आजही त्या घटनेची आठवण म्हणून रिंगण परंपरा मोठ्या भक्तिभावाने पार पाडली जाते. तर अशा प्रकारे हे कारण आहे काटेवाडीमध्ये मेंढ्यांचं रिंगण घेण्याचं.
तर तेव्हा फार रोगराई मेंढ्यांमध्ये पसरली असल्याकारणाने एका भक्तांनी देवाला प्रार्थना केली आणि ते रिंगण घातलं. त्यामुळे त्यांच्या मेंढ्यांचं हे दुखणं बरं झालं. तेव्हापासून ती प्रथा सुरू झाली. आणि धोतरांच्या पायघड्या या सोहळ्याचा आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे, म्हणजे परीट समाजाकडून घातल्या जाणाऱ्या पायघड्या. काटेवाडीमध्ये जेव्हा पालखीचं आगमन होतं तेव्हा परीट समाजाच्या सदस्यांनी पांढऱ्या शुभ्र धोतराच्या पायघड्या घालून तुकोबारायांचं स्वागत केलं. ही परंपरा प्रेम, सेवा आणि शुद्धतेचं प्रतीक मानली जाते. पालखीच्या मार्गावर अंथरलेली ही धोत्र जणू तुकोबारायांच्या चरणी अर्पण केलेली भक्तीच भक्तीचंच प्रतीक मानलं जातं. अशा प्रकारे या काटेवाडी गावामध्ये संततुकाराम महाराजांच्या पालखीला मेंढ्यांचं रिंगण आणि धोतराच्या पायघड्या याचं स्वागत करण्यात येतं. धन्यवाद.